ते रामराजांनी भरपूर कामं केलेली आहेत.
काय काय कामं केली हो?
रामराजांनी पाण्याचा टँक मोठा तो वाढवलेला आहे मोठा. परत आणखीन आमच्या पद्मावतीमध्ये आम्ही तिकडे विमानतळाकडे राहत होतो, तिथं पाणी नव्हतं, लाईट नव्हती, पण रस्ता नव्हता. पण तिन्ही त्यांनी दिलं आम्हाला सगळं.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमदारपणे सुरू आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान संपन्न होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतमोजणी संपन्न होणार असतानाच फलटण नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मनामध्ये कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, त्याचबरोबर कोणाला नगरसेवक बनवायचं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण शहरातील वेगवेगळ्या भागातून नागरिकांचे मत आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या भावना काय येत आहेत, त्यांच्यामधून विकास कामं कोणते अपेक्षित आहेत, त्याचबरोबर त्यांना नगरसेवक कोणाला बनवायचंय, नगराध्यक्ष कोणाला बनवायचंय हे आपण जाणून घेऊया. तर चला भेटूया आपण नागरिकांशी.
सांगली नगरपालिका जोरात आहे. रामराजांनी भरपूर कामं केलेली आहेत.
काय काय कामं केली हो?
रामराजांनी पाण्याचा टँक मोठा तो वाढवलेला आहे मोठा. परत आणखीन आमच्या पद्मावतीमध्ये आम्ही तिकडे विमानतळाकडे राहत होतो, तिथं पाणी नव्हतं, लाईट नव्हती, पण रस्ता नव्हता. पण तिन्ही त्यांनी दिलं आम्हाला सगळं.
कोण कोण उमेदवार आहे तिकडं?
तिकडं तुमचं सचिन बेडके, परत काकडे मॅडम आणि भगवान मॅडम.
होय. काय काय अजून शहराला काय काय केलं पाहिजे सुविधा?
रस्ते सुद्धा केले होते त्यांनी, पण ते रस्ते मध्यंतरी ते ड्रेनेज पाईप घातला आतनं, त्यामुळे ते रस्ते उकरले गेलेले. ते रस्ते परत करणार होते, पण त्यात ते प्रशासकीय हे लागल्यामुळं त्यांना काही काम करता आलं नाही. 5 वर्ष.
काय असणार निकाल 3 तारखेला काय गुलाल कुणाचा असणार?
रामराजांचा.
कशामुळं?
रामराजांनी कामं केलेली आहेत, भरपूर केलेत कामं. फक्त कसं आहे, त्याचा त्यांनी कधी जाहिरात केली नाही मोठ्या प्रमाणात.
जाहिरात केली नाही.
केलं नाही. हा. जाहिरात केली असती तर लोकांना लगेच कळलं असतं. कामं भरपूर केलेली आहेत आणि प्रेशरनी येतं. आज आमचे 2 किलोमीटर अंतरावर पाईपलाईन टाकून त्यांनी पाणी आणले. त्यामुळे त्या भागामध्ये 10,000 रुपये गुंठा जे प्लॉट चालला होता, तिथं आता 10 लाख रुपये गुंठा चालला आहे. हो. आणि पद्मावतीचा इतका विकास त्यांनी केला आमच्याकडं, भरपूर केला.
कसं बघताय या निवडणुकीकडे अंदाज या?
आता हे फलटण नगरपालिकेची जी निवडणूक चाललेली आहे ते 2017 नंतर आज होते, म्हणजे 9 वर्षांनी 9 वर्षांनी होते.
9 वर्षांनी होते.
त्याच्यात 3-4 वर्ष तर प्रशासकीय गेले. प्रशासकांनी काही लक्ष दिलं नाही फलटणमध्ये. एक तर फलटणमधल्या किंवा कुठल्या जनतेला काय लागतं की रस्ता, पाणी, वीज. त्याच्यात बघायला गेलं पाण्याची व्यवस्था बरी, ते रामराजाने मोठा टँक बांधला म्हणून ते पाणी आपल्याला पुरतंय.
पण आज रस्त्याची परिस्थिती काय आहे? माणसांचे मणके गायला आलेत.
फलटणमध्ये शिक्षणाची कशी काय परिस्थिती आहे? शिक्षण घेण्याची परिस्थिती कशी काय?
शिक्षणाची ज्या संस्था आहेत, आपले पूर्वीपासूनचं फलटण एज्युकेशन सोसायटी आहे, ती संस्था बरी. त्यानंतर बेडक्यांनी काढलेली श्रीराम एज्युकेशन आहे, बेडकर सरांनी काढलेली, दिलीपसिंह भोसलेंनी काढलेली संस्था आहे. या संस्था आहेत बऱ्यापैकी चांगल्या आहेत.
इंजिनिअरिंग कॉलेज आहे, शेती शाळा आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे. हे कुणाचं आहे सगळं?
हे सगळं राजांचं आहे.
होय. इथल्या बेरोजगारीचा प्रश्न कसा आहे?
बेरोजगारी तर आहेच इथं.
कमिन्स सारखी कंपनी आहे या ठिकाणी.
हे कमी सारखे जरी हे नेते मंडळी म्हणली की आम्ही भूमिपुत्रांना नोकरी देऊ किंवा हे, पण भूमिपुत्रांना नोकरी अजिबात नाही.
4 कारखाने आहेत या ठिकाणी.
भूमिपुत्रांना नोकरी फक्त कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे.
कॉन्ट्रॅक्ट.
हो.
काय सांगाल या निवडणुकीत, कसं बघताय आता?
या निवडणुकीची तशी ऐतिहासिक निवडणूक आहे. एक तर 2017ला भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही इलेक्शन लढवलं होतं. त्यावेळी आम्ही 25च्या 25 पॅनल मी उभा केलं होतं. सह्याद्री कदम पक्षात आले होते, पण संपूर्ण पॅनल मी स्वतः माझ्या सहकार्याने उभा केलं होतं. त्यावेळी आमच्याकडे पैसे नव्हते, पुढारी कोणी नव्हता, त्यामुळे आम्ही पडणार हे आम्हाला माहीत होतं.
दोन निंबाळकरांच्या मध्ये सामना होतोय, कसं बघताय याकडे?
तसं ह्या दोन निंबाळकरच्या मध्ये आपल्यासारख्याने काय बोलणं उपयोगाचं नाही, कारण का हे भावकीचं भांडण आहे. भावकीचं कसं असतं, आज भांडणार उद्या एकत्र होणार आणि तुमच्या माझ्यासारखा बोलणार नंतर वाईट होतो. त्यापेक्षा त्याच्यावर न बोललेलं चांगलं.
बाकी 27 नगरसेवकांकडे कसं बघताय?
27 नगरसेवकाकडे आत्ता जे काही नगरसेवक आहेत त्याच्यातले सगळेच ज्ञानी असे काय वाटत नाही.
काय जुने आहेत, काय नवे आहेत, पक्ष बदललेले, काय इकडून तिकडे उड्या मारणारे आहेत, याबद्दल काय सांगाल?
काय नाही. आहेत. आता त्याच्यातल्या बऱ्याच ज्या लोकांनी पक्ष बदललं, समजा भाजपकडून राष्ट्रवादी रामराजांच्याकडे गेले किंवा त्यांच्याकडून इकडे आले, त्यातल्या बऱ्याच लोकांना यांनी तिकीट दिले नाहीत. त्याबद्दल मी पहिल्यांदा ह्या नेते कंपनीचा आभार मानतो.
तिकीट दिलं नाही त्याबद्दल
पण हे बुड्या फक्त सत्तेसाठीच आले होते.
माकड उड्या मारणारा
माझं कंबरडं ह्या दोन्ही नेत्यांनी मोडलं, त्याबद्दल ह्या दोन्ही नेत्यांचं मी अभिनंदन करतो.
काय गेलं तर आता नगरपालिका जे जनतेचे हक्क आहेत, जे जनतेचे हक्क आहेत त्याच्या संदर्भात जर बघायला बोलायचं म्हणलं तर आज मी तिला 4 वर्ष निव्वळ आपल्या हक्काकडे शासनानं पाहिजे ते परिस्थितीप्रमाणे बघितलं नाही.
बोला.
जनता किंवा मतदार हा मूलभूतच लोकशाहीचा मेन कणा आहे, हे पूर्ण विसरलेले आहेत.
17 साली निवडणूक झाली होती, 9 वर्षांनी निवडणूक होती.
9 वर्षांना मी तेच म्हणतो की या बाबतीत ह्या मेन जे सरकार आहे, केंद्र व राज्य सरकार, हे लोकांच्या प्रतिनिधित्व किंवा लोकांच्या जनतेचा हक्क, लोकशाहीचा दिलेला हक्क याची पायमल्ली केलेली आहे. त्यामुळे बरेचसे जाणकार लोकांना याबाबद्दल अत्यंत तीव्र नाराजी आहे आणि जे काय केलेलं आहे ते काम पहिलं जे झालेलं आहे ते बऱ्यापैकी झालेलं होतं, पण हे 3-4 वर्षाच्या म्हणजे कालखंडात हे शासनाच्याच हातात होतं.
ठप्प झाले एकदम. प्रशासक होते ते.
प्रशासक म्हणजे शासनाच्याच, जे आता सत्तेवर शासन आहे त्यांच्या हातात होतं.
हा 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 हा
इतर तुम्हाला कुठल्याही माणसांना की असं बोर्ड दाखवणार नाही, नाही, त्यांच्याकडे बोर्ड दाखवता येणार नाही की ह्यांच्यामुळे हे नुकसान झालं की हे रस्ता नाही नाही या 4 वर्षात हा.
तरी म्हणजे सुधारणा झाल्या नाहीत. असं एक म्हणलं जात आहे शहरामध्ये <clears throat> या ठिकाणी दहशत आहे, या ठिकाणी लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे असं म्हणलं जातं.
हा, ह्याला मी दुजोरा देतो. ह्या गोष्टी आहेत, ह्या नाकारता येत नाहीत. पोलीस प्रशासन किंवा आपलं महसूल खातं यांनी जनतेच्या हक्काची पायमल्ली 100% केलेली आहे. मी म्हणत नाही, जनतेच्या विचारातून जनतेच्या ऐकण्यावर हे आम्हाला समजलं.
निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अनेक वर्षानंतर सामना होतोय, 21 वर्षानंतर सामना होतोय, जो विधानसभेला झाला होता, याकडे कशी बघताय?
बरोबर. नाही, आता ते जर पाहिलं तर ह्यांनी जे सांगितले त्यात मी बऱ्यापैकी सहमत आहे, पण तरी पण माणूस प्रत्येक जण काय बघतो, चावणारा प्राणी पाळत नाही, जो आपल्याला प्रेम करणारा प्राणी त्याला जवळ करतो. मी आता ह्या भाषेतनं सांगतो, याचा अर्थ असा आहे की आता सध्या जो अग्रेसिव्ह नाही किंवा जनतेच्या तीव्र म्हणजे ह्याच्यावर अंगावर प्रतिकार करत नाही, मग त्यामुळे सॉफ्ट कॉर्नर म्हणजे आता
भविष्य काळामध्ये रोजगाराच्या दृष्टिकोनातून कुठले उद्योग या ठिकाणी आले पाहिजेत, त्याकडे कसे बघताय?
इथं उद्योग आता बऱ्यापैकी कसं आहे की तुम्ही आता ह्यांनी म्हणले कमीच वगैरे, आता माझं बघणं आहे, ऑब्झर्वेशन आहे की हे इंडस्ट्रियल एरिया आलेला आहे, त्यात आता नाही म्हणलं तरी 8 ते 10 हजार कमी अधिक आपला मनुष्य म्हणजे आपले जनते हे तरुण त्यात आहेत आता. म्हणजे
फलटण तालुका संपूर्ण बागायत झालाय, त्याकडे कसे बघताय?
एकदम सुंदर, अगदी बरोबर आहे. हे अगदी कुणीही नाकारू शकत नाही. त्या गोष्टी मी एका विशेष खात्यात असल्यामुळं ह्या प्रत्यक्ष घडत असताना त्याच्या लगत होतो, त्या तो संपूर्ण रामराजांनी केलेला म्हणजे हे आहे. पाण्याचा जो वाघ आहे तो पूर्ण तालुक्याचा नाही, फलटण तालुका नाही, आपल्या सातारा जिल्ह्यातले जेवढे जेवढे झाले प्रकल्प कृष्णा विकास महामंडळ त्यांनी राबवलं, त्या अंतर्गत त्यांनी त्यावेळीस घेतलेले कष्ट आहेत. त्याचं पाणी हो आहे, ते सुद्धा पूर्ण प्रगतीपथावर आहे, पण तो फार मोठा हे असल्यामुळे त्याला वेळ लागतो.
नीरा देवधरचं कामही सध्या सुरू आहे, त्याकडे कसं बघताय?
आणि कसं आहे, आज तुमचं आहे म्हणून मी नाकारायचं आणि माझं आहे म्हणून तुम्ही नाकारायचं, ह्या प्रमाणात आपण अडकलोय.
दोघ जणांमध्ये पाठीमागं वाद चालला होता, बारामतीला पाणी पळवलं असं म्हणत होते, हे काय, याबद्दल काय सांगाल?
हे फक्त टेक्निकल बाब आहे की मला तुम्हाला विरोध करायचा आहे म्हणून. वास्तविक पाणी कोणीही कोणाचं पळवत नाही. तुम्हाला कधी कळलं की तुम्ही तुमच्या घरातलं 18 लिटर पाणी तुम्ही मोजता, माझ्या पिंपात बसते रस्ते, ह्या कॅनलने चाललेलं पाणी हे किती चालले हे कोण सांगू शकतं का? ह्या अलीकडच्या कॅनलला पाणी जास्त आहे आणि ह्याचं पाणी हितच नाही तर हे पाणी खालीपर्यंत जातंय. मला वाटतंय दुष्काळी भाग मंगळवेढापर्यंत जाते. तुम्ही जे काही काउंट करताय ते अजिबात नाही. म्हणजे ह्या सगळ्या ह्या प्रचाराच्या किंवा तुम्हाला विरोध करायचा आणि एखाद्याला नामुष्कीपणा आणायचा, बाकी ह्यांनी जे काय नाव करतात त्यांना ह्यातलं काही सुद्धा माहित नाही.
घरात येणारं पाणी फक्त माहीत असेल नळाला, पण ह्या कॅनलला आलेलं पाण्याचं त्याला अजिबात गेज नाही. त्यांनी जर माप काढायचं म्हटलं तर हे मला मान्य नाही.
नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, कसं बघता या निवडणुकीकडं?
आता नगरपालिकेची निवडणूक लागली, येणाऱ्यांनी फक्त व्यवस्थित कारभार करावा, माणसांना सुखसोयी, रस्ते दुरुस्त करून द्यावेत.
9 वर्षांनी निवडणूक होते, कसं आहे?
त्याला प्रशासक जबाबदार आहे.
निंबाळकर निंबाळकर सामना होतोय.
हा भावकीतला सामना आहे.
भावकीतला.
भावकीतला सामना आहे.
बाकीच्यांचं काय?
बाकीच्यांचं काय, त्यांनी फक्त मतदान करायचं.
आता मागच्या वेळेस तर 8 निंबाळकर निवडून गेले, यावेळेस एवढं जात नाहीत.
हो, बरोबर. मागच्या वेळी त्यामुळे तर माणसाच्या लक्षात आलं नाही, भावकी एकच आहे.
आता भावकीला नाही द्यायचं नाही.
आता नकोच आपल्याला भावकी.
आता बाकीची माणसं पाठवायची.
बाकीची माणसं पाठवायची.
नगरसेवक कसं काय बघता यांच्याकडे?
नगरसेवक आता मागच्यांनी तर दिवे लावल्यातच. आता नवीन पुढचे काय दिवे लावतात ते बघायचं.
पुढच्यांनी चांगलं केलं पाहिजे.
ह्यापेक्षा काय करणार सर्वसामान्य माणूस?
कोणाची हवा आली?
हवा तशीच सगळ्यांची तर एक बर कोण उघड सांगणार नाही माझी हवा आहे किंवा तुमची हवा आहे. जे ते आपलं गपचूप मध्ये चालली हवा.
गपचूप कशामुळे? पण लोकांमध्ये काय भीतीचं वातावरण आहे
आहे थोडीशी वाटतं, सगळे उमेदवार जवळचे असतात. तुमचं नाव घेतलं तर ह्यांना वाईट वाटतं, त्यांचं नाव घेतलं तर त्यांना वाईट वाटतं.
म्हणजे नाव कोणाचं घ्यायचं नाही, मत द्यायचं त्याला द्यायचं.
द्यायचं, मत द्यायचं त्याला द्यायचं.
ठीक.
8 नंबर.
8 नंबर.
8 नंबर.
कोण कोण उमेदवार आहे तो?
फिरोज आतार आहे. तेली, विशाल तेली. आणि लेडीजचं काय नाव माहित नाही मला.
बर.
आई अनपसेवक नगरसेवक ही नगराध्यक्ष आता हेच आहे समशेर.
नगराध्यक्ष
त्यांचंच हवा त्यांचीच चालू आहे.
होय, कशामुळं?
काय आता त्यांची जनतेसंग संपर्क चांगले आहे, सगळे दोस्त कंपनी आहे, तरुण आहे, तरुण आहे व्यक्ती. चांगलं चाललंय त्यांचं. म्हणजे आता प्रचार प्रचार आमच्या वार्डात आता फिरोज आता चालू आहे जोरात.
होय.
हा.
काय इलेक्शन नेहमीसारखीच.
9 वर्षांनी निवडणूक होती.
हो.
काय बदल वाटतोय?
काय बदल काय, नेहमीसारखंच आहे.
अनिकेत राजे आणि नगराध्यक्षाला समशेर दादा.
हा, आणि प्रभागात कोण आहे?
आमच्या प्रभागातनं समशेर दादा आहे, गुंजवटे आहे.
हा, प्रभाग नंबर 7.
नाही, प्रभाग नंबर 6 मध्ये.
6 मध्ये काय?
हा, मलठण मध्ये.
होय. 9 नंबर कोण कोण उमेदवार आहेत?
मी काही एवढं वाचलं नाही, मी इथं नव्हतो, आता आलोय आज.
आज आलाय. बर, कसं काय यंदा 9 वर्ष निवडणूक होती या?
अजून काय नक्की सांगता येणार नाही मला सुद्धा.
नाही नाही, 9 वर्ष निवडणूक होती या.
चांगलं व्हायला पाहिजे. लवकर व्हायला पाहिजे, ते उशिरा होते, पण होईल, झाली पाहिजे.
झाली पाहिजे. किती, 5 वर्षांनी झाली पाहिजे?
हा, 5.
5 मध्ये जाऊ.
शुक्रवार पेठ, हा.
शुक्रवार पेठ.
हो.
कसं काय निवडणूक कशी काय चालली?
काय आता एवढं तर काय आपल्याला अंदाज नाही.
शेवटच्या टप्प्यात आली आता.
आले काय आता हेच आपलं महाराज साहेबच येणार.
बारासाहेब. कशामुळे?
अनिकेत.
काय आता ते काय असेल ते त्यांचं काय.
कोण कोण उमेदवार आहेत?
उमेदवार पप्पू भैया शेख आणि सूरज जालिंदर जाधव.
हा, आणि नगराध्यक्ष पदाला?
अनिकेत राजे.
हवा कोणाची आहे रे?
आता तसं काय सांगता येणार नाही.
होय. कोण कोण उमेदवार आहेत?
दोघं आहेत, संदीप चोरमले, दादा चोरमले.
होय. नगराध्यक्ष पदात कोण उमेदवार आहेत?
नगराध्यक्ष पद अनिकेत राजे.
हा.
परत शमशेर दादा आहेत.
कसं काय, हवा कोणाची आहे काय?
हवा तर निकाल लागलो.
निकाल लागले.
हा.
तवर नाही?
तवर नाही, काय कोणा सांगणार?
3 तारखेपर्यंत वाट बघायची.
3 तारखेपर्यंत वाट बघायची.
ठीक.
नाही नाही, व्यवस्थित.
निवडणूक लागली या.
हो, व्यवस्थित.
9 वर्षांनी होती निवडणूक.
हो.
काय निवडणुकीची हवा कोणाची आहे काय?
काय तर सांगता येत नाही.
हवा सांगता येणार पण घासून आहे का हो?
नाही. हो, घासून आहे.
कोणाकोणामध्ये घासून आहे? दोन चोरमलेमध्ये घासून आहे, दोन निंबाळकरामध्ये घासून आहे.
घासून आहे.
पण कोणत्या चोरमल्याची हवा आहे, कोणत्या कोणत्या निंबाळकरांची हवा आहे?
काय तर सांगता येत नाही, तर सांगता येत नाही.
तसं सांगता येणार नाही. 3 तारखेपर्यंत वाट बघायची.
वाट बघायची.
3 नंबर.
3 नंबर मध्ये. आणि इकडे काय करताय 11 मध्ये?
हे काय इकडं?
इकडे देवाला आलाय काय?
हो.
बरं, कसं काय यंदा, काय कोणाची हवा आहे काय?
हवा कोणाची कोणाची का असणार?
उमेदवार कोण कोण आहेत माहित आहेत का?
आहे की उमेदवार.
कोण आहे तो नगराध्यक्ष पदावर उमेदवार?
अनिकेत राजे.
अजून?
शमशेर.
आणि प्रभागात कोण कोण उमेदवार आहेत?
प्रभागात आहेत.
9 वर्षानंतर निवडणूक होती, कसं बघता याच्याकडे?
बघायचं काय, आता सरकारचं धोरण असेल तसं. 4 वर्ष प्रशासक होता.
4 वर्ष प्रशासक होता. प्रशासनाने काम केलं का हो?
आता तसं काय, त्याचं कुणाचा श्रेय घ्यायचं किंवा वाईट झालं म्हणायचं?
वाईट झालं म्हणायचं.
नाही नाही, तसं नाही म्हणायचं.
पुन्हा प्रशासक नको आहे आपल्याला.
तसं काय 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 असं हाई चाललंय बरं आहे. कुठं गरीब माणूस गरीब झाला ना, देश स्वतंत्र झाला, गरीब माणूस केलं संविधान चांगल्यासाठी आंबेडकरांनी.
गरीब हा गरीबच राहणार.
हे राहील. काय मोठा आहेच की त्यातलं काय काय ते.
आणि मोठा कोण होणार मग? हाय त्यातलीच मोठी होणार, मोठी आहे ती.
आहे.
नगरपालिकेची निवडणूक लागली, कसं काय चाललंय?
<laughs> तर काय, मत द्यायचं एवढं, बाकीचं कसं काय चाललंय ते बघायचं.
हा? मत फक्त द्यायचं 3 तारखेला.
हो.
मतपत्रिकेत ना यादीत नाव आहे का बघितलं का?
आहे की.
आहे ना? किती नंबर प्रभागातला आहे?
आता जुनं घर इथं होतं या प्रभागात, मला वाटतं 9 नंबर का काय ते.
9 नंबर मध्ये उमेदवार कोण कोण आहेत?
नाही हो, माहित नाही.
नगराध्यक्ष पदाला कोण उमेदवार आहेत?
ते आहे अनिकेत राजा आणि दुसरे त्यांचे खासदारांचे भाऊ.
बाबा, तुमचं वय किती आहे आता?
84.
84 वय आहे. अरे वा, तुम्ही लय निवडणुका बघितल्या असलेल्या.
भरपूर.
पहिली निवडणूक किती झाली बघितली मग?
आता मतदान त्यावेळी मला वाटतं 20 वर्षाचं का काहीतरी होतं.
हा, 21 वर्षाचं असताना काँग्रेसच्या काळात.
हो.
राजीव गांधीने कमी केलं ना, 18 आणलं.
18 वाढलं.
म्हणजे पहिली तवापासून आता फलटण बघताय.
फलटण फलटण.
तुम्ही जेव्हा तुम्हाला आठवतंय तेव्हा फलटणची लोकसंख्या किती होती?
हा, नाही एवढं.
अंदाजे?
नाही, नाही. शहराची का?
हा, शहराची, आपल्या फलटण शहराची.
आता निम्मी असं मला वाटतं आता जे आहे.
आणि तेव्हा तुम्हाला जेव्हा मतदान आठवतंय पहिलं, तेव्हा नगराध्यक्ष कोण होतं?
नाही, काय आठवत नाही.
थोडंफार?
नाही.
बरं, आताच्या निवडणुकीत कसं बघताय या?
काय जास्त लक्ष घालायचं नाही.
नाही नाही, बदल झालेला सांगा आम्हाला, राजकीय आम्हाला नको आहे तुमच्याकडचं.
नाही, नाही. तेच की.
हा.
अहो, सगळं आता काय सगळं पॉशमध्ये चाललंय.
हा.
पूर्वी काय हे शूटिंग करून लावायचं होती का सोय?
नव्हतं नव्हतं.
मग
पहिलं भिंती रंगवायच्या, आता भिंती भिंती कोण रंगवत नाही.
आता सगळं शूटिंग करून पडदे लावून.
आणि पहिलं तुमच्या काळात ते नगराध्यक्ष थेट नव्हता असा, जनतेतून निवडला जायचा.
हा, नाही नाही, जनतेत नाही.
हा, सदस्यातनं निवडला जायचा.
हा, हो.
सदस्यातनं निवडला जायचा.
हो.
आता जनतेतनं निवडला जातोय.
हो.
पण कसं काय हो, तुमच्या जुन्या काळातला प्रश्न आणि आताचा प्रश्न कसा आहे?
काय आता तसं काय सांगते ना, काळ बदलत चाललाय, माणूस बदलत, समाज बदलत चाललाय. काय सांगायचं आता?
फलटणचा विकास झाला का?
झाला. शेवटी काय, जेवढं अनुदान मिळतं तेवढ्याच बसवावं लागतं.
तुम्ही पाक 60 वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे जवळजवळ मतदानाचा.
बरं झालं.
60-62 वर्षाचा अनुभव आहे.
नाही, बरं चाललंय की ते.
फलटण बदलत चाललंय का?
बदलत भरपूर.
असं ना?
आता काय, आता उपनगर म्हणजे फलटणच समजायचं.
ठीक.
कोळकी झालं, बिरदेव मंदिर झालं, शनीनगर झालं, हे सगळं फलटणच समजायचं आहे त्यांच्या ग्रामपंचायती. पण शहराला लागूनच अगदी.
तुम्ही काय नोकरी केली होती का?
कॉलेजमध्ये होतो.
कशात होता?
कॉलेजमध्ये ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये होता. आणि आता ही निवडणूक जी होत आहे ही प्रामुख्याने आता थेट नगराध्यक्ष होत आहे. म्हणजे पहिल्यांदा अगोदर एकदा झालती आणि पुन्हा एकदा होती, आता दोनदाच इतिहासात झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट झाली आहे, निंबाळकर निंबाळकर होती या.
हो.
त्याच्याकडे कसं बघताय?
काय तर जनता ठरवते, आपण बघून काय उपयोग आहे? जनता ठरवेल. आपले जे आहे काय मत देण्याचे कुठले, तेवढं आपलं काम करायचं. बाकी जनता काय ठरवेल ते ठरवेल. आपण मतदान केलेला पडला तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. जनतेने दिला निवडून म्हटलं गप्प बसायचं.
ठीक.